शिवलिंग आणि jyotirling यांच्यात नेमका फरक काय? शिवलिंग आणि jyotirling स्वरूपातील पूजेला विशेष महत्त्व आहे. अनेकांचा असा समज आहे की शिवलिंग आणि jyotirling एकच असतात, परंतु खरे सांगायचे झाल्यास यात फरक आहे. हिंदू धर्मात भगवान शिव सर्वात शक्तिशाली देवांपैकी एक आहे. भगवान शिव या देवतेला शंकर, mahadev, नटराज, रुद्र अशा अनेक नावांनी ओळखले जाते. त्यांना आदियोगी, परम तपस्वी, सर्व दयाळू आणि दैवी रक्षक मानले जाते. भगवान शंकराची विविध रूपांत पूजा केली जाते. भिंतींवर टांगलेल्या त्यांच्या आणि देवी पार्वतीच्या प्रतिमा असोत, मंदिरात शिवलिंगाची पूजा असो किंवा भगवान नटराजच्या मूर्ती असोत. मात्र शिवलिंग आणि jyotirling स्वरूपातील पूजेला विशेष महत्त्व आहे. अनेकांचा असा समज आहे की शिवलिंग आणि jyotirling एकच असतात, परंतु खरे सांगायचे झाल्यास यात फरक आहे. तो फरक काय, त्याविषयी जाणून घेऊ. शिवलिंग म्हणजे काय? शिवलिंग हे भगवान शिवाचे एक रूप आहे. याची पूजा सर्वात व्यापक आणि सामान्यपणे केली जाते. शिवलिंगाचे प्रकाशाच्या वैश्विक स्तंभाचे प्रतीक म्हणून वर्णन केले जाते, ज्यामध्ये भगवान शिवाची आभा आहे. शिवलिंग आकाराने दंडगोलाकार आणि त्याभोवती शाळुंका असा शिवलिंगाचा आकार असतो. शिवलिंग कसे तयार केले जाते? शिवलिंग विविध साहित्याने तयार केले जाते. पारंपरिकपणे ते संगमरवरी किंवा दगडाने तयार केले जात असे, परंतु आज लोक ते धातू, लाकूड किंवा अगदी मातीपासून तयार करू लागले आहेत. खरं तर काही लोक बाबा बर्फानी म्हणजेच भगवान शिवाच्या अमरनाथ गुहेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी बर्फाचा वापर करून सावन शिवलिंगही तयार करतात. शिवलिंग तयार करण्यासाठी वापरली जाणारी सर्वात सामान्य सामग्री म्हणजे दगड, विशेषतः काळा ग्रॅनाइट किंवा संगमरवरी आणि इतर सामग्रीमध्ये सोने, चांदी, तांबे किंवा पितळ यांचा समावेश होतो. jyotirling म्हणजे काय? jyotirling हे भगवान शिवाचे रूप आहे आणि ते माणसाने निर्माण केलेले नाही. jyotirling हे स्वयंभू असल्याचे म्हटले जाते, म्हणजेच ते स्वतःच प्रकट झालेले आहे आणि मानवी हातांनी तयार केलेले नाही. jyotirling सोन्याने, दगडाने किंवा तांब्याने तयार करण्याऐवजी स्वतः देवाची ऊर्जा आणि मातीने तयार केले असे म्हणतात. भारतातील 12 ज्योतिर्लिंगे. भारतात 12 ज्योतिर्लिंगांना सर्वात शक्तिशाली आणि पवित्र मानले जाते आणि ही 12 ज्योतिर्लिंगे पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत भारतभर पसरलेली आहेत. त्यात गुजरातमध्ये सोमनाथ jyotirling आणि नागेश्वर jyotirling, आंध्र प्रदेशातील मल्लिकार्जुन jyotirling, मध्य प्रदेशातील महाकालेश्वर jyotirling आणि ओंकारेश्वर jyotirling, उत्तराखंडमधील केदारनाथ jyotirling, महाराष्ट्रातील भीमाशंकर jyotirling, त्र्यंबकेश्वर jyotirling आणि घृष्णेश्वर jyotirling, उत्तर प्रदेश येथील काशी विश्वनाथ jyotirling, झारखंडमधील वैद्यनाथ jyotirling, तामिळनाडूमधील रामेश्वर ज्योतिर्लिंगचा समावेश आहे.